बदलापूर पूर्व कात्रप परिसरात 1000 सदनिका असलेले भव्य शुभसृष्टी गृहसंकुलन उभारण्यात आले आहे. सर्व सोयीसुविधांनी युक्त अशा गृहसंकुलाला सदनिका खरेदीदारकांनी मोठ्या प्रमाणात पसंती दर्शवली असल्याचे दिसून येत आहे. नुकतेच माघी गणेशोत्सवाच्या निमित्ताने गृहसंकुलात गणपती मंदिराची उभारणी करण्यात आली असून श्री गणेशाची देखील प्राणप्रतिष्ठा करण्यात आली आहे. यावेळी अनेक आध्यात्मिक आणि धार्मिक कार्यक्रमांचे देखील आयोजन करण्यात आले होते. यावेळी स्थानिक सामाजिक कार्यकर्ते आणि इतर मान्यवरांनी कार्यक्रमात सहभागी होऊन गणरायाचे दर्शन घेतले. माघी गणेशोत्सवाच्या निमित्ताने संकुलात उभारण्यात आलेल्या गणेश मंदिराबाबत सदनिकाधारकांनी आनंद साजरा करत उद्योजक ईश्वर पटेल, नरहरी पाटील, सुधीर वडनेरे, नारायण पाटील, आदित्य पाटील यांचे आभार व्यक्त केले आहेत.
नमस्कार, मी प्रमिला पाटील. आज शुभ ग्रुप यांच्या संकल्पनेतनं शुभसृष्टी हे संकुल उभारण्यात आलेलं आहे. 1000 फ्लॅटचं त्याच्यामध्ये प्रोजेक्ट आहे हा आणि सर्व आमच्या नागरिकांसाठी त्यांच्या इच्छेप्रमाणे त्यांना मंदिर होतं आणि आज गणरायाची आम्ही स्थापना केले आणि उत्स्फूर्तपणे लोकांनी आम्हाला कालपासून आगमनाची जी तयारी होती, सगळ्या कॉम्प्लेक्सच्या लेडीज सगळ्यांनी फेटे बांधून वगैरे ढोल ताशाच्या गजरात आज गणपतीचं आगमन झालेलं आहे आणि सकाळपासून प्रतिष्ठापना विधी 4 वाजेपर्यंत चालू होता आणि खूप सगळे लोक खुश झाले, प्रसन्न झाले की आमच्यासाठी अशी सुविधा आम्हाला मिळाली म्हणून सगळेच लोक आनंदी झाले आणि सगळ्यांनी आम्हाला भरभरून आशीर्वाद दिले की खरंच तुम्ही कॉम्प्लेक्ससाठी चांगल्या गोष्टी केल्यात आणि मंदिर आवश्यक होतं आणि त्यामुळे आम्हाला खूप बरं वाटलं म्हणून सगळ्यांच्या प्रतिक्रिया येतात आणि त्यांचा आनंद बघून आम्हालाही खूप समाधान वाटतंय की शुभ ग्रुपमध्ये ह्या चांगल्या प्रोजेक्टमध्ये अशा मंदिराची स्थापना झालेली आहे आणि बऱ्याच चांगल्या लोकांनी या ग्रुपला भेटी दिलेल्या आहेत.
हा प्रकल्प म्हणजे सगळ्या सोयींनी सुसज्ज असा हा प्रकल्प आहे. मेन म्हणजे MIDCचा वॉटर कनेक्शन आहे इथे, त्यामुळे पाण्याचा प्रॉब्लेम नाही आहे. 1000 फ्लॅटचा हा अति भव्य भव्य दिव्य असा हा प्रोजेक्ट आहे. त्यानंतर विटांपासून इथे बांधकाम केलं जातं. सगळीकडे C4X use केलं जातं, पण इथे विटांपासून आपण हे बांधकाम केलेलं आहे. आणि मेन म्हणजे घर कसं असावं तर त्याचा एरिया मोठा असला पाहिजे. त्याचं बजेटमध्ये नसला तरी चालेल, पण तो वापरण्यासाठी जी जागा पाहिजे ती व्यवस्थित असली पाहिजे. एकदा येऊन सगळ्यांनी हा प्रोजेक्टला व्हिजिट करा. तुम्हाला मी सांगण्यापेक्षा तुम्हाला स्वतः इथे आल्यानंतर समजेल की कुठल्या प्रकारे इथे सोयी सुविधा दिलेल्या आहेत. ईश्वरभाई पटेल, त्याचप्रमाणे माझे वडील नरहरी पाटील, सुधीर वडनेरे, राहुल पाटील, राहुल वडनेरे, त्याचप्रमाणे मयूर पाटील, असे सगळेजण आम्ही इकडे लक्ष देऊन काम करत आहोत आणि नागरिकांना ज्याप्रमाणे आम्ही त्याची प्राइस ठरवतो त्याचप्रमाणे त्यांना समाधान मिळेल याचा प्रयत्न करतोय. कॉम्प्लेक्स हे संकुल बांधत नाही होत, तर त्यांना भविष्यात अतिशय चांगला अनुभव आला पाहिजे, राहण्याच्या सुखसोयी मिळायला पाहिजे, त्यासाठी प्रयत्न करत होतो.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak news, Badlapur.